आत्ताच्या घडीला कापसाला काय भाव बाजारात मिळतो सांगा? काय भाव मिळतो? 6,000. कापसाला हमी भाव काय मिळालेला आहे? 7,900. एक काळ असा होता या महाराष्ट्रात, कापूस एकाधिकार योजना होती आणि जो हमी भाव जाहीर झालेला आहे त्याच्यापेक्षा जास्त भाव बाजारात मिळत होता. आताचं हे उलट सरकार आहे, मग देशातलं असेल नाही तर राज्यातलं असेल, हमी भाव जास्त आहे परंतु बाजारात या कापसाला भाव फक्त 6,000, 5,500, 6,200 पर्यंत आहे. चूक आहे का बरोबर आहे? याला कारण आहे की CCI ची खरेदी केंद्र नाही, राज्य सरकारची खरेदी केंद्र नाही, तसंच सोयाबीनचं सुद्धा झालेलं आहे. आणि ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री, त्यावेळेस कापसाला भाव काय होता? 9,000 रुपये भाव होता. 9,000, 10,000 रुपयापर्यंत भाव गेला होता. हे काळ्या पायाचं सरकार आलं आणि शेतकऱ्याच्या माथ्यावर बसलं. आज या शेतकऱ्याला दे माय धरणी ठाय या सरकारने करून ठेवलंय. या सरकारला येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला दे माय धरणी ठाय करून द्यावं लागणार आहे. या भागात अतिवृष्टी झाली, या भागात पिकाचं नुकसान झालं, 40-50 हजार शेतकऱ्याचं नुकसान झालं. अजून सुद्धा या भागातील शेतकऱ्याला ही नुकसान भरपाई मिळालेली नाही. खरं आहे का खोटं आहे? मिळालेलं नाही. या भागातील शेतकऱ्याला कोणती नुकसान भरपाई अजून मिळाली नाही. नोव्हेंबरमध्ये मोठी गारपीट झाली, मोठं नुकसान या भागातील जवळपास 43,000 शेतकऱ्यांचं या चिखली तालुक्यात नुकसान झालं, परंतु अजूनही सरकार ठिकाणावर येत नाही. या भागामध्ये मोठे आश्वासनं दिलेलं आहे रेल्वेचं, राज्य सरकारने वाटा उचलायचं सांगितलं, हे आश्वासन अनेक वर्ष जुनं आहे, परंतु या जिल्ह्याचे खासदार हे करू शकणार नाही आपल्याला माहित आहे. तर येणाऱ्या लोकसभेत हक्काचा खासदार सुद्धा शिवसेनेचा असला पाहिजे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. आपण हे बेभान या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये मोठे भूमाफिया निर्माण झालेले आहे. दुसरे तिसरे कोणी जे गद्दार लोक आहेत ज्यांनी मोठ्या प्रमाणात भूमाफियागिरी या भागात सुरू केली आहे. आणि म्हणून बांधवांना मी जास्त बोलत नाही. या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी, या सगळ्या गद्दारांना धडा शिकवण्यासाठी येणाऱ्या काळात एकच नेतृत्व आजही या देशात काम करतं, ते उद्धवजी ठाकरे साहेबांच्या रूपाने करतं. दिल्लीमध्ये शेतकऱ्यावर अन्याय चालू आहे, या महाराष्ट्रात शेतकऱ्यावर अन्याय चालू आहे, या बुलढाण्यात शेतकऱ्यावर अन्याय आहे, या चिखलीमध्ये सुद्धा शेतकऱ्यावर अन्याय आहे. आणि या अन्यायाला वाचा फोडायची तर आपल्याला उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आगामी काळात आपली ही मूठ बुलंद करावी लागेल आणि या लोकांना घरी पोहोचावं लागेल. मात्र त्याचा संकल्प आपण करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.